नमस्कार, मी आचल. नागरिकांचा दृढ विश्वास अमरावती ट्वेंटी फोर मध्ये आपले स्वागत. मांगलादेवी येथील शेतकरी मुरलीधर उर्फ बालाजी तिडके यांनी शेतात पेरलेल्या दोन एकरातील पराटीला बोंड न आल्यामुळे तालुका कृषी अधिकारी नेर, तहसीलदार तसेच ठाणेदार यांच्याकडे तक्रार दाखल करून बोगस बियाणे देणाऱ्या कंपनीवर कारवाई करून भरपाईची मागणी केली आहे.
मांगलादेवी येथील शेतकरी मुरलीधर उर्फ बालाजी तिडके याने शेतात पेरलेल्या दोन एकरातील पराटीला बोंडे न आल्यामुळे तालुका कृषी अधिकारी नेर, तहसीलदार नेर, ठाणेदार नेर यांच्याकडे तक्रार दाखल करून बोगस बियाणे देण्याच्या कंपनीवर कारवाई करून भरपाई देण्याची मागणी केली आहे. मुरलीधर तिडके यांचे मौजा मांगलादेवी, मंडळ माणिकवाडा, तालुका नेर, जिल्हा यवतमाळ येथे गट नंबर एकशे तेवीस हे सामायिक मालकीची शेती आहे. तेथील त्यामध्ये वाटणीला दोन एकर शेती आली आहे. त्यामध्ये त्यांनी मनीमेकर कंपनीच्या तीन बॅग व जंगी कंपनीच्या दोन बॅग कापसाची लागवड केली आहे. परंतु सदर दोन्ही कंपन्यांचा कापूस झाडाला फ्लॅश आले, परंतु त्यांच्या बोंडात रूपांतर झाले नाही. याबद्दल त्यांनी सदर दोन्ही कंपनीकडे वारंवार तक्रार करून विचारणा केली. दोन महिन्यापूर्वी सदर कंपनीचे प्रतिनिधी हे स्वतः प्लॉट पाहायला आले होते. त्यांनी फवारणीकरता औषध सांगितली. साधारणतः दोन हजार रुपये किमतीची ती औषध शेतकऱ्याने स्वतःच्या पैशाने कृषी केंद्रामधून विकत घेऊन फवारले, परंतु आज पावे तो त्यांचे काही पराटीला चार ते दोन बोंड आली आणि तीही छोट्या प्रमाणात. बियाणे कंपनीच्या प्रतिनिधीला वारंवार फोन केले, परंतु आज पावे तो त्यांचा मला कोणताही प्रतिसाद दिला नाही की मार्गदर्शन केले नाही. त्यामुळे मी पूर्णतः हतबल झालो आहे. सदर कंपनीचे बोगस असलेले बियाणे माझ्या माथी मारले गेले आहे, हे मला मी अडचणीत असल्याकारणाने उशिरा लक्षात आले. शेतकऱ्यांच्या चार जणांचे कुटुंब असून पूर्ण उपजीविका ही शेतीवर अवलंबून आहे. केवळ दोन एकर शेती असून त्यातून निघालेल्या उत्पन्नावर त्यांचे कुटुंब कसंतरी जगत असतं.
माझ्याकडे दोन एकर शेती आहे आणि मी त्याच्यामध्ये पराटीची लागवड केलेली आहे. पूर्ण शेतीमध्ये पराटी आणि तूर. तर त्यामध्ये मी पाच बॅगा पराटीच्या लावलेल्या आहेत, दोन जंगी आणि तीन मनीमेकर कंपनीच्या लागवड केलेली आहे. त्यामध्ये आता पूर्ण पराटी बघून घ्या तुम्ही. त्यामध्ये पराटीला प्रत्येक दोन ते तीन बोंडे आलेली आहेत आणि ते पण लहान साईजची आहे, किळक बोंडी. त्यामध्ये दहा किलो कापूस आलेला आहे आतापर्यंत माझ्या घरात पूर्ण पराटीला. पराटी बघ बघण्यालायकच आहे. अजून हिरवी कंच पराटी आहे, पराटीला फ्लॅश आलेला आहे, सर्व गोष्टी पद्धतशीर आहे, पण फ्लॅश येत आहे आणि गळत आहे. त्यामुळे आता जगणं कठीण झालं आहे. कशामुळं जगाव काय, दुसरं साधन नाही आहे जगण्यासाठी. हे दोन एकर शेतीच्याच भरोश्यावर आमचं जगणं आहे.